जगायचं तर बिनधास्त जगा, लोकांचं काय मनावर घेता. आपल्या बारशाला पण त्यांनी नावं ठेवली होतीच की.
काही काही बाया घरामध्ये नवऱ्याचं भलं काही धकू देत नाही, पण जेव्हा गल्लीतल्या चार बाया बसेल राहत्या ना इकडच्या तिकडच्या कुटांगळ्या करत, तवा कशा म्हणत्या?
आमची एले खराब आहे बाई, त्यांचा स्वभाव इतका सनपट आहे, त्याला जर कळलं ना तर मला उभं चिरण उभं असं म्हणते.
पण असं काऊन म्हणत्या?
अहो त्या चार बायामध्ये नवऱ्याची इज्जत करत्या.
असं मग घरात करायला काय होतं ग?
अहो घरात कोण राहतो सोनूची बाप्पा पाहायला?
अनन्या, काल ना मी एक पिक्चर बघत होतो, मला तुझी लय आठवण आली.
कुठला पिक्चर?
एक ती डायन.
मी पण ना काल एक पिक्चर बघत होते, तेव्हा मला तुमचीच आठवण आली.
कुठला? एक था टायगर काय?
नाही, नमक हराम. अहो तुम्हाला माहितीये का बायकोला कसं खुश ठेवायचं?
कुणाच्या?
भावांनो, डीपी चांगला ठेवत जावा, कारण मुली डीपी बघूनच रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करतात.
आजा ऐकत जा, तुला माहितीये ना प्रेमाच्या वाटेवर किती वेदना होतात.
मग एक काम करूया, त्या प्रेमाला ठेव साईडला, आपण त्याच प्रेमाच्या वाटेवर मेडिकल काढूया, म्हणजे लई चालेल.
सुनी, मी माझ्या मोबाईलचा टॉर्च लावून माझाच मोबाईल अख्ख्या घरात शोधत बसलो होतो.
मग सापडलं का? अहो सांगा की सापडलं का? सांगा की.
सापडलं बाई.
स्वतःची बायको ऐश्वर्या का असे ना, पण नवऱ्याला शेजारची रानू मंडलच आवडते. छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड करणारी प्राणी म्हणजे
मैत्रीण.
जेव्हा नवरा गोड बोलतो ना तेव्हा मी त्याला सगळ्या मनातल्या गोष्टी सांगून टाकते. अगदी माहेरच्या ज्या गोष्टी नाही सांगायच्या ना त्याही सांगते. आणि तो काय करतो, भांडण झाल्यावर त्याच गोष्टी मला टोमणे म्हणून ऐकवतो.
त्या जुदाई पिक्चर मधल्या श्रीदेवी सारखं मी पण माझ्या नवऱ्याला दोन करोड मध्ये का म्हणालो, पण ह्याला घेतय कोण? वक्त्या तोंडाचं वीस रुपये मध्ये पण तुला कोण घेणार नाही. घेतलं तर बी आणून सोडेल वापस.
इकडाय घरी, इकडे कुठं चालली आहेस का लगेच इकुरी?
ओ ऐका की.
बोल की.
तुम्ही लग्न झाल्यापासून लय बदललाय. तुम्ही लग्न झाल्यापासून माझ्याकडे अजिबातच बघत नाही.
अगं तुला मी आधीच सांगितलं होतं, लग्न झालेल्या बायकांकड मी अजिबात बघत नाही.
माझं नाव जागृती आहे. मी नवऱ्याच्या घरात राहते. म- माझं डेजिग्नेशन बायको आहे. Qualification graduation in first class, twenty four by seven, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस नवऱ्याच्या घरात बिनपगारी काम करते.